तर मित्रांनो, मी ओंकार पुन्हा स्वागत करतोय तुमचं तुमचं भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे भावनो Onkar Graphics Designer. या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. भावनो, बरेच दिवसानंतर व्हिडिओ होतोय, कारण की भावनो मी होळी व शिमग्यानिमित्त भावनो गावी गेले असल्या कारणाने आपले जे काही यूट्यूबवरती जे व्हिडिओ आहेत भावनो टोटल आलेले नाहीत, लक्षात घ्या. तर आजचा जो व्हिडिओ होतोय तो भावनो तुम्हाला माहीत असेल, Dr.Babasaheb Ambedkar जयंती चौदा एप्रिल कडकशी भीम जयंती भावनो निमित्त आपण काय केले, कमिंग सून बॅनर डिझाईन केले. फुल टू एकदम हाय क्वालिटी आणि एकदम प्रिंटिंग साईज प्लस तुम्ही एकदम इन्स्टाला वगैरे कडक पोस्ट करू शकता आणि तुम्ही ऑर्डर वगैरे तुम्ही घेऊ शकता. एवढी हाय क्वालिटीमध्ये आपण डिझाईन केलेली आहे. त्यासाठी काय करायचं आहे, व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओमध्ये पासवर्ड मी बोलून सांगितलेला असणार आहे भावनो, तर पासवर्ड तुम्हाला व्हिडिओ बघायचा आहे आणि मगच घ्यायचा आहे, त्याच्यानंतरच तुम्हाला पूर्ण फाईल भेटणार आहे भावनो. पी एल पी व पी एस टी फाईल पूर्ण ॲडेटेबलसह सर्व मी पूर्ण तुम्हाला मटेरियल फुल हाय क्वालिटीमध्ये प्रोव्हाइड केलेलं आहे भावनो. ओके, चला सुरू करूया आजच्या टॉपिकला. इथे बघू शकता साईज बघून घ्या, साईज सेम असणार आहे पिक्सल लॅबमध्ये आणि आपल्या फोटोशॉपमध्ये, लक्षात घ्या. ओके, जी फोटोशॉपमध्ये तुम्हाला फाईल भेटेल ना तीच सेम टू सेम भेटणार आहे तुम्हाला पिक्सल लॅबच्या फाईलमध्ये, लक्षात घ्या. पूर्ण ॲडेटेबल मटेरियल, ओके, लक्षात घ्या. इथे बघू शकता विड्थ ठेवली आहे दहा आणि हाईट ठेवलेली आपण बारा. ओके, ते पुढचे टू फोर्टी सेवन आहे ते सोडून द्या, फक्त बारा इंचेसमध्ये घ्या. ओके, दहा बाय बारा. जर तुम्हाला जर प्रिंटिंग साईज जर आली सिम्पल, त्याला काय करायचं, इंचेस टू फीटमध्ये कन्वर्ट करायचं. कन्वर्ट केल्याच्यानंतर जी फीट तुम्हाला साईज प्रिंट काढायची असेल त्यामध्ये तुम्हाला चेंजेस करायचे आहे. ओके, पूर्ण हाय क्वालिटी डिझाईन पिक्सल लॅबमध्ये पण बनणार आहे भावनो. ओके, इथे बघू शकता बॅकग्राऊंड काय असणार आहे, बॅकग्राऊंड तुम्हाला दाखवतो. हा बॅकग्राऊंड आहे. ओके, बघू शकता जो माउंटनसारखा बॅकग्राऊंड, त्याच्यावरती बघू शकता एक आपण काय केलं ओव्हरलॅप. ओव्हरलॅप म्हणजे तुम्हाला सांगू देतो, आपल्या पिंटरेस्टवरती ना भावांनो बरेच सारे बॅकग्राऊंड भेटून जातात. ओके, पिंटरेस्ट एक अशी साईट आहे जिथे तुम्हाला भरपूर सारे एकदम म्हणजे तुम्ही विचार पण नसेल केला एवढं कडक हाय क्वालिटीमध्ये बॅकग्राऊंड भेटून जातील. ओके, तिथनं बॅकग्राऊंड घेऊन यायचे आणि थोडं मिक्सिंग करायचं. मिक्सिंग केल्याच्यानंतर इथे बघू शकता हा एक बॅकग्राऊंड आहे. ओके, बघू शकता आता बघू शकता याला आपण थोडी ऑपोजिटी वगैरे मायनस केलेली आहे. जर याच्यावरती बघितली बघितली तर इथे बघू शकता ऑपोजिटी सिक्स्टी थ्री. मी पूर्ण बॅकग्राऊंडवरती जास्त फोकस देतो, जेणेकरून जो काही आपला कंटेंट असणार आहे तो बॅकग्राऊंडवरती असतो, लक्षात घ्या. ओके, त्याच्यानंतर हे झालेलं आहे. प्लस त्याच्यावरती आता इथे बघू शकता आपण, तुम्हाला माहिती असेल खाली आपण एक ब्रश मारतो. ओके, हे तर तुम्हाला ब्रश माहिती आहे, आपण याला लॉक मारूया जेणेकरून तुम्हाला समजेल. तर ब्रश कसं मारतो आपण, इथे काय करायचं आहे, इथे पुढे घ्यायचं, पुढे याच्यानंतर हा ब्रश आहे बघू शकता, नॉर्मल ब्रश यायचा आपला जो आहे तुम्हाला माहीत असेल. ओके, हा ब्रश घेतलेला आहे, इथे बघू शकता त्या ब्रश आता बघू शकता मी पिंक घेतला आहे. ओके, हा जो ब्रश आहे त्या ब्रशला काय करायचं, इथे बघू शकता जो ऑपोजिटीचं पॅनल आहे त्याच्यामध्ये दोन नंबरचा जो डिझॉल्व नावाचं जे ऑप्शन आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आणि त्याला कंट्रोल जे करायचं. कंट्रोल जे म्हणजे काय, डुप्लिकेट भाऊ, लक्षात घ्या, डुप्लिकेट म्हणजे कंट्रोल जे, आणि दोघांना मर्ज करून घ्यायचं. ओके, राईट क्लिक करून मर्ज करून घ्या, म्हणजे ती एक लेअर बनून जाईल. लेअर बनल्याच्या नंतर त्याची ऑपोजिटी तुम्ही हलकी वगैरे मायनस करू शकता. ओके, जेणेकरून जो मुंग्यांसारखा तुम्हाला बघू शकता नॉईस इफेक्ट आहे, बघू शकता एकदम झूम करून दाखवतोय. एवढं कोणी तुम्हाला समजावून क्लिअरमध्ये बेसिकमध्ये सांगणार नाही. जे तुम्हाला क्लासमध्ये जे भाऊ आता क्लास घेत आहेत ते तुम्हाला एकदम ज्या क्वालिटीमध्ये सांगतात ना ती क्वालिटी आपण आपल्या ट्युटोरियलमध्ये प्रोव्हाइड करत असतो, लक्षात घ्या. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. ओके, हे चाललेलं आहे बघू शकता सेम पर्पल कलरचा आपण जो नॉईस इफेक्ट घेतलेला आहे, त्याच्यानंतर त्याचाच एक बॅकग्राऊंड आपण बनवलेला आहे, लक्षात घ्या. ओके, हे काय करणार आहे आपण ह्यांना ऑफ करून घ्या. ओके, इथे बघू शकता तो हा आपण काय केलं तर बॅकग्राऊंड बनवलं, तुम्हाला इथे दिसत असेल, हे काय आहे ते ऑन करून घ्या, जे आहे ते सर्व तुम्हाला इथे दिसून येईल. ओके, त्याच्यानंतर हे झालेलं बॅकग्राऊंड तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर पुढे तो पुढे आल्याच्यानंतर तुम्हाला इथे दिसून येईल, बघू शकता एक इफेक्ट आहे. ओके, नॉईस इफेक्ट आहे बघू शकता, जो की एकदम जसं की म्हणजे काय त्याला म्हणू शकतो एक टेक्चर आहे. ओके, हा टेक्चर बघू शकता, डॉट डॉट सारखे तुम्हाला टेक्चर इथे आलेले आहेत. त्याला एक कलर डॉजेसचा इफेक्ट दिलेला आहे आपण. नॉर्मल बघू शकता, नॉर्मल हा असा आहे जो तुम्हाला कोणीच प्रोव्हाइड करणार नाही, जो आपण सर्व तुम्हाला कलर डॉजेसचा आणि त्याची ऑपोजिटी मायनस केलेली आहे. ओके, लॉक मारून घ्या. लॉक मारल्याच्या नंतर सिम्पल झालेलं आहे बघू शकता डिझाईन, कंट्रोल झिरो. त्याच्यानंतर पुढे यायचं आहे. पुढे आल्याच्या नंतर इथे बघू शकता आता आपण इथे काय केले तुम्हाला माहीत असेल, इथे बघू शकता एकदम कडकमध्ये क्रिएटिव्हिटी आपण सुरुवात करतोय. ओके, इथे बघू शकता बॅकग्राऊंडला तुम्हाला माहीत असेल धम्मचक्र म्हणजे भीम चक्र तुम्हाला इथे दिसत असेल. ओके, अशोक चक्र सारखंच एकदम कडकमध्ये डिझाईन आपण यामध्ये यूज केलेलं आहे. ओके, फोर्टी नाईन. त्याच्यानंतर पुढे येऊया. पुढे आल्याच्या नंतर इथे बघू शकता हे झालेलं जे आहे ते आपण सर्व P N G format on करणार आहे. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता ही एक आहे भावांनो कॅलिग्राफी Dr.Babasaheb Ambedkar यांची, बघू शकता तिला आपण काय केलेलं आहे सिम्पल त्याची ऑपोजिटी मायनस करून बॅकग्राऊंडला यूज केलेलं आहे. ओके, ती तुम्हाला इथे दिसून येईल. त्याच्यानंतर आता सुरुवात करणार आहे आपल्या टेक्स्ट, म्हणजे जसं की आपण जे मटेरियल असतं ते आपण पहिले ॲड करत असतो जेणेकरून तुम्हाला समजून येईल. ओके, थोडा ब्राईटनेसचा इफेक्ट दिलेला आहे. आता इथे बघू शकता Dr.Babasaheb Ambedkar यांचा कडक आणि हाय क्वालिटीचा जो काही इमेज आहे P N G format right साईडला फेस तुम्हाला दिसत असेल पूर्ण एकदम कडकमध्ये. त्याच्यानंतर लेफ्ट साईडला अजून एक बघू शकता सेकंड फोटो ब्लॅक अँड व्हाईटमध्ये आहे, त्याचे पण तुम्ही ऑपोजिटी कमी वगैरे जास्त करू शकता. ओके, पण आहे मी तर म्हणेन आहे ती हंड्रेड पर्सेंट राहू दे, जेणेकरून तुम्हाला पूर्ण क्रिएटिव्हिटी डिझाईन समजेल. त्याच्यावरती आपण लेन्स वा लेन्स म्हणजे तुम्हाला माहीत असेल. ओके, लेन्सचा वापर केलेला आहे, तुम्हाला इथे दिसत असेल. बॅकग्राऊंडला वगैरे तुम्ही बघू शकता. Okay, full high quality design. त्याच्यानंतर वरती बघू शकता ब्लू कलरचा भावनं एकदम कडक आणि H D A I image आपण यामध्ये यूज केले, तुम्हाला दिसत असेल. जे काही माहिती सांगतोय ना भावनं पूर्ण समजून घ्या, त्यामध्ये काय काय इफेक्ट आपण प्रोव्हाइड केलेत ना ते पण तुम्हाला समजून येतील. ओके, त्याच्यानंतर पुढे यायचे हे बघू शकता तीन फेस आपण इथे यूज केलेले आहेत, म्हणजे तीन इमेज आपण यामध्ये ॲड केलेले आहेत. ओके, ही असणारे भावनं पोर्ट्रेटमध्ये डिझाईन. ओके, लक्षात घ्या, जी तुम्ही म्हणजे जसं की मोबाईलच्या रोटेटमध्ये जर तुम्ही बघत असाल, ओके, तुम्हाला माहीत असेल त्यामध्ये आपण डिझाईन केले एकदम हाय क्वालिटी. अजून पण व्हिडिओ येत जातील भावनो, कारण की मी गावी होतो त्यामुळे गावानं काय व्हिडिओ करायला भेटले नाही, वेळ वगैरे मिळाला नाही, लक्षात घ्या. बरेच दिवस आपले असे जा भरपूर वाया गेली आहेत. ओके, पण आता आपण कमबॅक केलेलं आहे, टेन्शन नको भाऊ नकोच. त्याच्यानंतर आता पुढे येऊ शकता. आता इथे बघू शकता खाली आता ही जी जागा रिकामी दिसते जे आहे ते आपण इथे याला बघू शकता स्मार्ट फिल्टरला आपण ह्याच्यामध्ये काय केलं, तुम्ही ह्याच्यावरती डिलीट केलं तर तुम्हाला पूर्ण इमेज पण भेटून जाणार आहे. ओके, तुम्ही यामधून पूर्ण एकदम एच डी इमेज पण घेऊ शकणार आहेत. पी एल पी फाईलमधून पण तुम्हाला भेटणार आहे पूर्ण editable image. Okay, video skip करून बघू नका, पासवर्ड व्हिडिओमध्ये तीन स्टेपमध्ये बोलून सांगितलेले असतात भावना. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता आता आपण कॅलिग्राफी आहे. ओके, कॅलिग्राफीवरती आपण जास्त काम करत असतो. बघू शकता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ही जी कॅलिग्राफी तुम्हाला दिसत असेल, बघू शकता हाय क्वालिटी डिझाईन केलेली आहे. कोणता इफेक्ट मारलेला आहे तुम्हाला सिम्पल दाखवून देतो. याच्यामध्ये कलर ओव्हरले, कलर ओव्हरले म्हणजे एक नॉर्मल व्हाईट कलरची कॅलिग्राफी आहे, त्याच्यामध्ये तुम्ही टेक्स्ट जर असेल तर तुम्ही कलर चेंज करू शकता. जर सिम्पल जर कॅलिग्राफी असेल तर त्याला कलर ओव्हरले करावा लागतो, लक्षात घ्या. कलर ओव्हरले बघू शकता आपण ह्या कलरचा केलेला आहे, तुम्हाला दिसत असेल डार्क येलो कलर. ओके, तुम्हाला इथे दिसतोय सेवन्टी फाय. त्याच्यानंतर पुढे आल्याच्या नंतर इथे बघू शकता आपण त्याला एंटर शॅडो, तीनच इफेक्ट दिलेले आहे, ड्रॉप शॅडो आणि एंटर शॅडो आणि कलर ओव्हरले. या तीन शॅडोमध्ये असा टेक्स्टला इफेक्ट बसलेला आहे जो तुम्हाला दिसत असेल, जो पिक्सल लॅबला भावांनो बसू शकतो, पण त्यासाठी बरेच कामं करावं लागतात त्या टेक्स्ट कॅलिग्राफीवरती. म्हणून मी तुम्हाला पूर्ण एकदम नॉर्मली डिफॉल्टली देऊनच टाकेन डायरेक्ट. ओके, लक्षात घ्या. त्याच्यानंतर इथे कलर डॉटचा इफेक्ट आहे, डिस्टन्स झिरो ठेवलेला आहे आणि साईज आपण ठेवलेली आहे इथे बघू शकता फोर्टी थ्री आणि सोळा चौक जो काय आहे तो. इथे जर तुम्हाला नॉईस वगैरे जर कमी करायचं असेल बघू शकता नॉईसनी बघू शकता इफेक्ट. जर तुम्ही एकदम बघत असाल व्हिडिओ, जर मी बोलून जर तुम्ही ऐकत असाल तर तुम्हाला इथे समजून येईल. बघू शकता नावावरती लक्ष द्या, नॉईसचा जर मी वापर केला तर बघू शकता जे टेक्स्ट आहे त्याच्यामध्ये कसा इफेक्ट पडतोय, लक्षात घ्या. ओके, नॉईस वाढवल्याच्या नंतर. ओके, नॉर्मल झिरो करूया, ओके करूया. आहे त्या टेक्स्ट आहे त्या जागेवरती सेट राहील. खाली बघू शकता आपण इथे काय लिहिलं आहे, विश्वरत्नवरती महामानव, विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे काय टेक्स्ट लिहिले तुम्हाला इथे दिसत असेल. त्याच्यानंतर पुढे येऊया. बघू शकता आता आपण काय जे आहे ते आपली क्रिएटिव्हिटी सुरुवात करणार. बघू शकता यांच्या एकशे चौ एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त संपूर्ण विश्वाला मंगलमय शुभेच्छा. ओके, पूर्ण हाय क्वालिटी डिझाईन आपण तुमच्यासाठी प्रोव्हाइड करत असतो. इथे खाली अभिवादक जर तुम्ही असाल तर आपण इथे तुम्ही ॲड वगैरे करू शकता. बघू शकता अभिवादक सर्व गावकरी बंधू व मित्र परिवार जे काय आहे ते पूर्ण क्रिएटिव्हिटी आपण या डिझाईनमध्ये यूज केलेली आहे. बघू शकता तुम्हाला इथे दिसत असेल आपला वॉटरमार्क लोगो पण यामध्ये ॲड आहे, लक्षात घ्या. हाय क्वालिटी डिझाईन आहे, लक्षात घ्या. पूर्ण ॲडेबल पी एल पी फाईल व पी एस टी फाईल तुम्हाला भेटणार आहे. पूर्ण मटेरियल्सचा आपण प्रोव्हाइड करत असतो. ओके, त्याच्यानंतर इथे दिसत असेल तुम्हाला फोर्टी वन. ओके, तर भावांनो चला भेटू म्हणून पुढल्या व्हिडिओमध्ये. तर अशाच प्रकारच्या आकर्षक डिझाईनसाठी व नवीन नवीन प्रकारच्या बॅनर डिझाईनसाठी आपल्या चॅनलवरती रेग्युलर व्हिडिओ येतील भावांनो, त्यासाठी नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून ठेवा. चला भेटू म्हणून पुढल्या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ इथेच संपवतो. धन्यवाद.